नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज मी कोबी, पालक, बटाणा, बटाटा, टमॅटो, कांदा घालून पोहे बनवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन कप पोहे घेतले आहेत. हे आता मी भिजवून घेणार आहे. इकडे आता मी थोडीशी कांदा, टमॅटो, वटाणा घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले, बटाटा उकडून घेतला आहे, पालक बारीक चिरून घेतले, कोबी बारीक चिरून घेतली आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. आता सुरुवातीला एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी मी घालून घेणार आहे. हे बघा, मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आता थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने भाज्या टाकणार आहे त्याच पद्धतीने तुम्हीही घाला, म्हणजे त्या व्यवस्थित शिजतील. आता कांदा घातल्यानंतर जे वटाणे आहेत ते मी घेतले, अगदी फ्रेश वटाणे आणि शेंगदाणे घालून घेतले. मध्यम आचेवरती मी आता हे फ्राय करून घेणार आहे. कांदा जळू नाही म्हणून आपण मध्यम आचेवर हे करतोय. वटाणे आणि शेंगदाणे शिजायला थोडी वेळ लागतो म्हणून ते कांद्यासोबत घालून घेते. आता मी टमॅटो घालून घेतला आहे आणि आता हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनटं आपण शिजवून घेणार आहे, वाफ देणार आहे. का वटाणे फुटतात शिजताना म्हणून आपण झाकण ठेवून वाफ देऊन घेतलं. आता वाफ देऊन झाल्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेला पालक घालून घेतोय. बारीक चिरून घेतला होता फ्रेश पानांचा आणि उकडून घेतलेले बटाट्याचे काप जे होते ते घालून घेतले आणि बारीक चिरून घेतलेला कोबीही मी यामध्ये घालून घेते आणि बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या मी घालून घेतल्या. हे बघा, आता हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेणार आहे. मध्यम आचेवरती हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून पालक आणि कोबी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. आता मी एक चमचा जिरं मी यामध्ये घालून घेतले. जिरं मी आधी घातलं नाही कारण ते जळू नये म्हणून. आता जिरं घातलं आहे आणि नंतर एक चमचा हळद पावडर मी घालून घेतली, एक चमचा धना पावडरही मी घालून घेतली आणि आवश्यकतेनुसार मी यामध्ये मीठ घालून घेते आणि आता हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेते. मध्यम आचेवर हे मिक्स करून ह्या भाज्या व्यवस्थित शिजतील, म्हणजे शिजतील ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर व्यवस्थित ह्या भाज्या शिजून झाल्यावरती भिजवून घेतलेले पोहे आपण यामध्ये घालून घेतोय. हे बघा, संपूर्ण एक दहा मिनटं आपण भिज धुवून भिजवून घेतले होते हे पोहे. फ्रेश आपले जाड जे पोहे असतात नेहमी आपण जे खातो तेच पोहे आहेत. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने आणि आता थोडीशी जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती आपण वरतून घालून घेतोय.
म्हणजे ते व्यवस्थित पोह्यासोबत मिक्स होईल. अगदी फार चमच्याने हलवायचं नाही, ओले असतात पोहे तुटतात, त्यामुळे अगदी वरच्यावर आपण हा मसाला जो आपण भाज्यांचा टाकला आहे तो व्यवस्थित पोह्यांना लागेल इतका घ्या हाताने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित हे संपूर्ण भाज्या लागतील असं मिक्स करून घेते आणि एक दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे, साधारणतः पाच मिनटं. पाच मिनटं झाल्यानंतर आपले हे गरमागरम पूर्ण व्हेजिटेबल्स घालून केलेले पोहे तयार आहेत. कधीतरी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. आवडली असेल तर लाईक करा आणि मला नक्की कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोडीशी वरतून शेव घालून आपण हे पोहे खायला सर्व करू शकतो. नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे यापुढील नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तोपर्यंत मह स्वस्त खा, मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आरोग्याला जपा. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कशी झाली याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.